तर गुड मॉर्निंग गाईज, बघू शकता आता आमचे मॉर्निंगचे दोन वाजले. आमचे मॉर्निंग ही दोन वाजताच होते.
गुड मॉर्निंग नाही,
गुड हा गुड इव्हिनिंग आहे, पण आता ही आमची मॉर्निंगच आहे,
सॉरी, इव्हिनिंग नाही, आफ्टरनून आहे. गुड आफ्टरनून बाबा.
बट ही आमची मॉर्निंगच आहे. तर आता आम्ही आज चतुर्थी आहे, तर चतुर्थीसाठी आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये नवशा गणपतीला.
नवशा गणपतीला चाललो.
आमचं नाशिकचं आराध्य दैवत आहे का नवश्या गणपती म्हणून आहे. नवसाला पावणारा गणपती आहे. तर त्याची स्टोरी तुम्हाला सांगेल. तर भेटूया आता, तिकडे चाललोय आम्ही. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. हा आता छोटासाच ब्लॉग असेल, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा आणि या ब्लॉगला पण प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
चलो
गाईज, आता निघालो नवशा गणपतीला, तिकडे जाऊ, दर्शन घेऊ. आज चतुर्थी गणपती बाप्पाची, म्हणून आता मंदिरात चाललेलो आम्ही दोघं. जाऊ. आणि आता डेलीचे ब्लॉग रोज येतील. हॅलो मित्रांनो, आता डेलीचे ब्लॉग आमचे रोज येतील, तर रेडी राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा आपल्या युट्यूब चॅनलला. बरोबर सपोर्ट करा आमच्या चॅनलला. आम्ही रोजचे नवीन नवीन काही ना काही ब्लॉग्स तुम्ही टाका आणि तुम्ही कमेंट मध्ये आम्हाला सजेशन द्या की आम्ही काय ब्लॉग करायचे काय नाही, म्हणजे कोणत्या याच्यावरती म्हणजे टॉपिक वरती ब्लॉग करू, कोणत्या रेसिपीचा हवा असेल रेसिपीचा करू, कुठे टूरचा हवा असेल फिरण्याचा नाशिकचा त्याचा करू.
टॉपिक वर
पण तुम्ही आम्हाला सजेशन देत जा कमेंट करून की तुम्हाला कोणते ब्लॉग बघायला जास्त आवडतील. आमचे डेलीचे ब्लॉग तर येणारच आहे, डेलीचे रुटीन तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या चॅनलला, ठीक आहे. तर हे पण सांगा की तुम्हाला आमचे डेलीचे ब्लॉग्स बघायला आवडतात का आमच्या दोघांच्या जोडीचे, आणि आमची जोडी कशी वाटते ते पण तुम्ही सांगा आम्हाला, ठीक आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे सारखं सारखं सांगणार आहे मी, कारण तुम्ही लाईक पण नाही करत, शेअर लाईक करता पण सबस्क्राईब नाही करत. सबस्क्राईब करा, शेअर सुद्धा करा आमच्या युट्यूब चॅनल. आणि भरपूर आणि लवकरात लवकर आपले वन के सबस्क्रायबर करून द्या गाईज, प्लीज.
कॉपीराईट साठी ना त्याला काहीतरी करू आपण.
करू लवकर. आता पोहोचू आम्ही पाच दहा मिनिटात पावसा गणपती बाप्पाचे छानपैकी दर्शन घेऊ.
श्री नवश्या गणपती या मंदिराची स्थापना सन सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये फाल्गुन महिन्यात करण्यात आली आहे.
जर दाखवता आलं गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच दाखवू दर्शन घेऊ.
राघोबा दादा व त्यांची पत्नी आनंदाबाई यांनी हे मंदिराची स्थापना केली.
कंटिन्यू राहा.
नाशिकजवळील आनंदवली हे श्रीमंत माधवराव पेशवे यांचे आजोळ होते. त्यांच्या आई गोपिकाबाई या नवशा गणपतीच्या भक्त होत्या. राघोबा दादा व आनंदाबाईंनी पंधरा ऑगस्ट सतराशे चौसष्ट रोजी त्यांना मुलगा झाला.
व्हिडिओ सुरू केली ना तेव्हा
त्याचे नाव विनायक ठेवण्यात आले. या मुलाच्या जन्मामुळे चांदवडसरचे नाव बदलून आनंदवली असे करण्यात आले.
मित्रांनो, करायचं का शॉपिंग?
राघोबा दादांनी आनंदवली येथे मोठा राजवाडा देखील बांधला होता. या राजवाड्याच्या पश्चिमेला उभे राहिले तर नवशा गणपतीचे दर्शन देखील घेता येत होते. पेशवाई बुडाली यानंतर आनंदवलीचा राजवाडाही जाळला गेला. मात्र परिसरातील मंदिरे शाबूत राहिली. या नवश्या गणपती मंदिर हे पेशव्यांच्या कारकिर्दीची निशाणी म्हणून आजही उभे आहे.
आणि इकडे जास्त कपल्स खूप असतात, कारण कपल्स गणपती गणपती बाप्पा कपल्सला पावतो ना, म्हणून बघायचं ना. म्हणजे फॅमिली पण येते, पण जास्तीत जास्त इथे कपल्स खूप येतात. अरे ती सांगेल थांब. तर आता पोहोचलोय बघा, इथे यात्राच भरलेली राहते. असे काही सण असला ना, म्हणजे चतुर्थी गितुर्थी तास पुरं. तर आलो आहोत नवशा गणपतीला. बघा, मला ब्लॉग घ्यायला लावतो, मला मागे घालतो, स्वतः पुढे असतो नेहमी नेहमी. खतरनाक गर्दी मित्रांनो. थांब रे बाबा, मला काढू दे. कुठं खूप गर्दी आहे गाईज,
बघू शकता तुम्ही.
बघू शकता ना, दिसतच आहे तुम्हाला लोकांना. एवढा सुंदर ड्रेस घातला पण मी बेल्टच लावायचं विसरले. असं काय नाही.
बघा गाईज, कंटाळून कुठं बसले. काय करू? हा.
गाईज, खूप गर्दी इथे, बघू शकता. आम्ही आलेलो आहोत मंदिरात. पब्लिक बघा.
तर आता जाऊ आम्ही थोड्या वेळात. गर्दी म्हणून बसलो इथे, गर्दी कमी झाली की जाऊ, दर्शन घेऊ मस्त छान पैकी. आणि एवढा चांगला ड्रेस घातला याच्यामुळे ना माझा बेल्ट मी घरी विसरले. मला अजून संताप संताप होतो. जाऊ दे, काय नाही. दर्शन झालं. तर गाईज, आमचं फायनली दर्शन झालं आहे. ते या दादांनी आमचं दर्शन करून गेलो मध्ये पटकन दर्शन घेतलं, कारण खूप गर्दी होती.
तुम्ही ओळखत असेल, बघितलेलं असेल, मामा आहे. तर ते आले, त्यांनी आपल्याला दर्शन दिलं नाही का. इथं मध्ये गेलो आपण, चा- चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला दर्शन दिलं. तर मामांमुळे दर्शन भेटलं आपल्याला, तर त्यांचे आभार व्यक्त करतो मी. आणि असाच मामा तुमच्या भाषेला प्रेम राहू द्या.
येत राहा, येत राहा, येत राहा, येत राहा.
हे शंभर टक्के राहील, हक्काने येईल.
हक्काने या. गणपती बाप्पा
येऊ मोरया.
नाशिक. हे भाऊ Roshan भाऊ आमचे भाचे.
आणि तुम्ही
आणि आमचं चॅनल बघा, YouTube channel Roshan and Nikita YouTube channel.
हे आमचे भाचे, यांनाही लाईक करा, सपोर्ट करा.
ओके ओके, धन्यवाद.
नक्की.
आपल्याला प्रेम भेटते म्हणून आपण करतो ना.
उपेक्षू नको गुणवंतानंता नमस्कार.
तर गाईज दर्शन झालं.
तर गाईज, फायनली आमचं दर्शन पण झालं खूप छान प्रकारे आणि सगळे भेटले वगैरे, याचे पण फॉलोविंग सुद्धा भेटले तिथं, त्याच्याशी बोलले वगैरे.
हा.
आता खूप छान पैकी दर्शन झालं. आता पुढे बघा कंटिन्यू वगैरे काय करतो काय नाही. जय जय. म्हणजे आम्हाला दर्शन खूप छान भेटलं मध्ये जाऊन डायरेक्ट. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवू आम्ही बाप्पांची मूर्ती वगैरे खूप छानपैकी द्राक्षाने सजवलेली वगैरे होती.
छोट्या छोट्या क्लिप काढल्या.
येईल लवकरच तुमच्या भेटेल आमचा नवीन ब्लॉग येईल. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा आमच्या युट्यूब चॅनलला.
एंड करूया.
नाही, बाकी अजून.
गाईज बघा, ही बोलली कमी कमी दिसले ब्लॉग मध्ये, तर हिला बघा, इकडे बघ.
आहे.
बोल.
ते याला दोरे घ्यायचे.
काय बोल?
तर ते मोहिते दादा बोलत होते की म्हणजे लवकर तुम्ही तारीख, ए सॉरी, मोहिते मामा बोलत होते, म्हणजे ते माझे मामा लागता ना, तर ते बोलत होते की लवकर तारीख काढा, म्हणजे कसं तुम्ही दर्शनाला याल आणि मग पूजा वगैरे करू.
मोहिते.
तर लवकरच तारीख काढू, साखरपुडा झाला की इथंच येऊ आम्ही दर्शनाला. ते आहेच.
घे ना पटकन यार.
एक हे पाऊल घेते आणि एक हे पाऊल.
काय रिकामा डोक्याला ताण आहे.
भारी आहे. हे कितीच आहे हो?
होय होय, चला.
दे बरं. लेझर कटिंग केलंय आज.
हे तीस वाले आहे, हे दहा दहा रुपयाला.
खूप ऊन आहे, खूप म्हणजे खूप. हे घेतले दोन मी रांगोळीसाठी, छान मस्त रांगोळी काढायला येत नाही कारण.
तर गाईज, आता आमचा फायनली दर्शन झालेलं आहे आणि सगळं काही गोष्टी झाल्या आहे. तर आता आम्ही ब्लॉग एंड करतोय.
तर हा नवशा गणपतीचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. त्याच्यानंतर उद्या तुम्हाला कोणता ब्लॉग, म्हणजे पुढे कोणता ब्लॉग बघायला आवडेल हे तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आम्ही त्या त्या टॉपिक वरती नक्कीच ब्लॉग बनवू. आतापुरती रजा घेतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या युट्यूब चॅनलला, जसं नाव Roshan and Nikita YouTube channel. So bye.
Ganpati Bappa Morya. Bappa.